मुलांना शाळेच्या सुट्ट्या लागल्या की मुलांना काहीतरी वेगळं रोज खायला पाहिजे. मग रोज रोज काय करावं हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडतो. तर चला मग या उन्हाळ्याच्या सुट्ट्यांमध्ये मुलांसाठी झटपट तयार होणारा डोरा केक कसा बनवायचा याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, तुमच्या आमच्या flavour studio यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. 10 मिनिटात तयार होणारा झटपट असा डोरा केक बनवण्यासाठी येथे मी एका फ्राय पॅनमध्ये अर्धा ग्लास दूध टाकून घेत आहे. दूध टाकून झाल्यानंतर आता आपण या फ्राय पॅनमध्ये 2 टेबलस्पून कोको पावडर टाकून घेऊ. कोको पावडर टाकून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून पिठी साखर व त्याचसोबत 1 टीस्पून कॉर्नफ्लॉवर टाकून घेणार आहोत. सर्व वस्तू टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व आता आपण हे सतत हलवत राहणार आहोत. याआधीसुद्धा मी मुलांसाठी झटपट तयार होणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. तुम्ही पाहू शकता आता हे सर्व घट्ट होण्यास सुरुवात झाली आहे. आता आपण अजून 1 सेकंद हे सर्व चांगल्या प्रकारे हलवून घेऊ. 2 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे घट्ट झाले आहे. आता आपण यामध्ये 1 टेबलस्पून बटर टाकून घेणार आहोत. बटर टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. यामध्ये बटर चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण याचा गॅस बंद करून घेणार आहोत व आता आपण हे चॉकलेट सिरप थंड करून घेणार आहोत. आता आपले जोपर्यंत चॉकलेट सिरप थंड होत आहे तोपर्यंत आपण डोरा केक बनवून घेऊ. डोरा केक बनवण्यासाठी येथे मी एका बाउलमध्ये 1 वाटी मैदा, 1 वाटी मैद्यासाठी आता आपण यामध्ये अर्धी वाटी मिल्क पावडर टाकून घेणार आहोत. त्याचसोबत अर्धी वाटी पिठी साखर, पाव वाटी कोको पावडर, त्याचसोबत 1 टेबलस्पून कॉफी, त्याचसोबत आता आपण यामध्ये हाफ टीस्पून बेकिंग पावडर टाकून घेणार आहोत. सर्व वस्तू टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 ग्लास दूध टाकून घेणार आहोत. दूध टाकताना आपण थोडे थोडे करून दूध टाकणार आहोत. दूध टाकल्यानंतर हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व एक सतत एकाच डायरेक्शनमध्ये चांगल्या प्रकारे हलवून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपले हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाले आहे. आता आपण याचे डोरा केक बनवण्यास घेणार आहोत. डोरा केक बनवण्यासाठी इथे मी गॅसवर तवा गरम होण्यासाठी ठेवला होता. तवा गरम असताना आता आपण बनवून घेतलेले पीठ तव्यावर टाकून घेऊ. डोरा केक हा थोडासा जाडसर असतो म्हणून पीठ पसरवून घ्यायचे नाही. आता आपण या तव्यावर झाकण ठेवून हा डोरा केक 1 मिनिट चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 1 मिनिटानंतर आता आपण तव्यावरचे झाकण काढून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपला डोरा केक छान असा फुलला आहे. आता आपण हा डोरा केक एका बाजूने पलटी करून घेऊ व पुन्हा एकदा या तव्यावर झाकण ठेवून 1 मिनिट हा डोरा केक चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. 1 मिनिटानंतर आता आपण तव्यावरचे झाकण काढून घेऊ. तुम्ही पाहू शकतात आता आपला डोरा केक छान असा फुलला आहे. आता अशाच प्रकारे आपण डोरा केक बनवून घेऊ. डोरा केक बनवून झाल्यानंतर आता आपण त्यातील एका डोरा केकवर बनवून घेतलेले चॉकलेटचे सिरप चांगल्या प्रकारे पसरवून घेणार आहोत. संपूर्ण डोरा केकवर चॉकलेटचे सिरप पसरवून झाल्यानंतर आता आपण त्यावर दुसरा डोरा केक ठेवून घेणार आहोत. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण डोरा केक बनवून घेऊ. आता आपण या डोरा केकला चाकूच्या मदतीने मध्यभागी कट करून घेऊ. पाहिलं ना, 10 मिनिटात तयार होणारा झटपट असा डोरा केक बनवून तयार आहे. या उन्हाळ्याच्या सुट्टींमध्ये मुलांसाठी एकदा नक्की बनवून बघा. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.